अय्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने शहरात रंगणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक कराटेचा महामुकाबला रिपब्लिकन कप साठी भिडणार तब्बल 15 राज्यातील 830 तीस खेळाडू उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक इंडियन ओपन रिपब्लिकन कप कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेचे आयोजन येत्या अठरा आणि एकोणावीस जानेवारी रोजी अहिल्यानगर येथील वाडिया पार्क क्रीडा संकुल येथे होणार आहे या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत तब्बल पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू सहभागी होणार आहेत खेळाडूंनी आपले कौशल्य सादर करताना देशभरातील प्रेक्षकांसमोर कराटेचा थरार निर्माण करणार आहेत स्पर्धेचे थेट प्रक्षेपण स्पोर्ट्स ओके या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर केले जाणार असून प्रेक्षकांना घरी बसून या रोमांचक स्पर्धेचा आनंद लुटता येणार आहे या स्पर्धेचे आयोजन युथ कराटे फेडरेशन आणि स्पोर्ट्स ओके यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे या स्पर्धेचा उद्देश खेळाडूंना प्रोत्साहन देणे आणि कराटे खेळाला राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक प्रसिद्धी मिळवून देणे आहे विजेत्यांसाठी मोठे रोग बक्षिसं आणि आकर्षक ट्रॉफी ठेवण्यात आली आहे असे स्पर्धेचे आयोजक साहिल सय्यद आणि साबिल सय्यद यांनी सांगितले या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप हे लाभणार आहेत तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे आमदार विठ्ठलराव लंगे आणि शिवसेनेचे आमदार अमोल खताळ हे असणार आहेत स्पर्धेसाठी संयोजक म्हणून सचिन जाधव शिवसेना शहर प्रमुख आणि अनिल शिंदे शिवसेना जिल्हा प्रमुख यांचे विशेष सहकार्य लाभणार आहेत अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी माननीय माजी उप माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नावाने या ठिकाणी आपण स्पर्धा कराटे स्पर्धा भरत आहोत खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत ते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या त्यांच्या विचाराला धरूनच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही नगर शहर शिवसेनेमध्ये पहिल्यापासून काम करत आलेलो आहोत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना प्रेरित होऊन वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या संघ खेळाडू असतील कलाकार असतील वेगवेगळ्या संघटना या आम्हाला येऊन भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावा अशा आमच्याकडे या ठिकाणी मागणी होत असते खऱ्या अर्थाने पाहतोय की मुलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी शहर शिवसेनेने या ठिकाणी खेळलेलं आहे वेगवेगळे खेळ या नगर शहरामध्ये खेळले पाहिजे या आपण पाहतोय की मुलांना ला, लहान मुलं आता सर्वांच्याच घरात त्या ठिकाणी मोबाईल आणि मोबाईलवरचेच गेम यामध्ये पोरं गुंतून गेलेले ते आहेत त्यामधून त्यांनी बाहेर पडून त्यांनी खऱ्या अर्थाने वेगवेगळे वेग वेग खेळ असतील खेळामध्ये कलेमध्ये वेगवेगळे वेग स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्यांची ती जिद्द आणि चिकटी हीच त्यांना पुढं आयुष्यामध्ये कामाला येत असते या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊन आम्ही पुढील काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी नगर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार आहोत आणि सर्वात महत्वाचं की ह्या स्पर्धेसाठी आपले माजी पालकमंत्री आणि नामदार राधाकृष्ण साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे त्याच पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलराव लंगे साहेब आणि अमोलजी खरार खताळ हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि एकोणीस तारखेला आमचं बोलणं चालू आहे पक्षाच्या वतीने कुणी मंत्री महोदय या ठिकाणी आणण्याचं या ठिकाणी आमचा मानस आहे की जेणेकरून नगर शहरामध्ये आपण कुणी मंत्री आले तर आपण त्यांच्याकडून काही ना काही मागितलं पाहिजे आपल्या शहराच्या विकासासाठी मध्ये भर पडली पाहिजे या अनुषंगाने या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहतील एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शहर शिवसेनेच्या वतीने माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि जे कराटेचे जे आमचे भाई आणि भाई यांचे जे कराटेचे जे स्पर्धा त्यांनी त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेली आहे या स्पर्धेसाठी राज्यातून पंधरा राज्यातून जवळजवळ आठशे साडेआठशे विद्यार्थी आपलं खेळाडू या ठिकाणी खेळायला येणार आहे अठरा आणि एकोणीस तारखेला त्या आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत त्या स्पर्धा पाहण्यासाठी नगर शहरातली जनता तर येणारच आहे आणि ते चॅनलवर देखील आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा शहराच्या वतीने प्रयत्न करणार आहोत आणि जसं भाईने सांगितलं की आम्ही त्यांना किट देणार त्यांना एंट्री फी त्यांचं राहण्याचं आणि जेवणाचं देखील त्यांचे सगळे सोय आम्ही या संयोजकाच्या दोन्ही संयोजकाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलो आहे आणि त्या ठिकाणी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील असे आणि आपण सगळे पत्रकार आणि न्यूज चॅनलवाले त्याला प्रसिद्धी देताल अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रतिनिधी अनुल शेख एटीबी न्यूज नगर